नमस्कार सर्वांना, या पटापट लाईव्ह मध्ये. <clears throat> लाईव्हला लाईक करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर खरंच सपोर्ट करा भावांनो मला. हम्म वा वा वा. दासू एंट्री. कमेंट करा सर्वांनी पटापट. बरं झालं, लॉक करेल सगळं. या या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये. शुभ दुपार सर्वांना. अ, पेरूवाले पण लोक आलेले बाजूला पेरू तोडायला. मी ट्रॅक्टरवरची पण खूप लांब येते, मी जाऊ शकत नाही कारण की आपल्याला दिसतच नाही पुढे जायला. कमेंट करा, लाइक करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो भैया.
मैं कुछ नहीं सर, बैठा हूँ. आपका स्वागत है आपका लाइव में. अ, अ, तो कैसे हो सर आप? अभी हमारे क्लास खत्म हुए तो मैंने सोचा चलो अब लाइव लेता हूँ. तो चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो सर, लाइक को लाइक कर दीजिए. लाइक कर दो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब सपोर्ट करो जल्दी जल्दी. लाईक करा सर्वांनी पटापट, कमेंट करा. कमेंट करो पटापट. ला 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 ला. लाइक करो जल्दी जल्दी, चैनल पे नहीं हो. कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भाई. जल्दी जल्दी सब्सक्राइब करो भैया, सपोर्ट कीजिए और मेरे वीडियो पर एक कमेंट कीजिए, आपको रिटर्न कर दूंगा. कमेंट लिखते नहीं सर तो मुझे आ, थोड़ा तकलीफ होती है, कमेंट नहीं करते, सर्च में आता है आपका चैनल.
कल एक कल एक दीदी ने मेरे वीडियो पर एक कमेंट की तो मैंने उनको ज्वाइन कर लिया था. वैसे ही आप भी कमेंट कर दीजिए मेरे वीडियो पर कि सर मैंने सब्सक्राइब कर दिया है. लॉन्ग वीडियो पर कमेंट कीजिए. आपका चैनल है और सपोर्ट करो भैया. लाइक को लाइक कर दीजिए, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो. फटाफट कमेंट करो, सब्सक्राइब करो, लाइक को लाइक करो. ना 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 ना. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी फटाफट आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. फटाफट लाइक और कमेंट कीजिए. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो जल्दी जल्दी. नमस्कार मंगेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी बरा, आम्ही बरं आहोत सर्व. आम्ही बरं आहोत तुमच्या आशीर्वादाने मंगेश सर. हम्म.
Thank you like केल्याबद्दल. सब लोग सबस्क्राईब करो, लाईक का लाईक करे. अजीब दास्तां है ये कहाँ से. मग मी ट्रॅक्टर घेऊन येतोय बरं काय, पण मी ट्रॅक्टरमध्ये बसली, मी दिसू राहिलो का तुला? हो हो हो, शांतता आहे ना, कोणी नाहीये. Thank you. या सर्व मंगेश दादा बोलतात, सबस्क्राईब करा मित्रांनो. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. आता फक्त चारच बाकी आहे फक्त आठशेला आणि आणि पुढं पण सपोर्ट करत राहा मित्रांनो. या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट. अरे बाप, पाच लोक I C C वरती, तर कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा सर्वांनी. हो, एकदम भारी होते ना. क्लासचे दिवस एकदम खास होते. यार क्लासेस नाही राहत, मग बोर होतं घरी बसले बसले. एक तर दिसत नाही रे, मग एक तर काय आहे, आपल्याला काय काम राहते नाही, एक तर जॉब नाही, काही नाही काही नाही, मग आपण युट्यूबवर लाईव्ह घ्यायची सर्वांची.
एकदम भारी होता यार. <laughs> क्लासेसचे दिवस लय भारी होते बरं का खरंच आपले. मी तुम्हाला कॉम्प्युटर पण शिकवायचो, अ, नाही ब्रेल लिपीचं जास्त शिकवायचो, कॉम्प्युटर शिकवायचो. तीन लोक I C C वरती कमेंट करा भाऊ. हो ना, हो खरंय. जल्दी जल्दी लाइक करो, कमेंट करो भैया. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो फटाफट. काला कौवा काट खाएगा सची बोल, ए काला कौवा काट खाएगा, ए काला. हो हो, मजा खूप येते बरं का, मजा खूप येत होते. पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा हा. हम्म. म- मग ए काला कौवा काट खाएगा सची बोल, ए काला कौवा काट खाएगा. मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवतो हा. मग गाण्यात, अरे खूप जुनं गाणं रे, दोन हजार तीन चार मधलं गाणं आहे ते. <laughs> मी पहिली दुसरीला होतो का तेव्हाच गाणं आहे ते. ए काला कौवा काट खाएगा.
दो लोग एस सी पर तो कमेंट करो भाई, दूसरा कौन है तो लाइक को लाइक कर दीजिए. स्वागत है अपना भी लाइव में मेरे. लाईक करा, कमेंट सर्वांनी. अरे भाऊ, मी जेव्हा पहिलीला होतो का तेव्हाच गाणं आहे ते. एक काला कौवा काट खाएगा सचे बोल, अरे काला कौवा काट खाएगा तेरे नाम दोन हजार तीन ला रिलीज झाला. दोन हजार दोन, दोन हजार तीन. बाय बाय सर्वांना. मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवतो. हो मग ते तर आहे भो फंडा. अजितला म्हणा या जण म्हणा लाईव्ह मध्ये गप्पा मारायला. एक तर फोनमध्ये नाही बोलू शकत तर लाईव्ह मध्ये ये म्हणा आमच्यासोबत कमेंट करायला. लाय कमेंट करत राहा, बोलत राहा. तो अजित काही येत नाही आणि म्हणतो फोन करत नाही, फोन करत नाही. थांब एकच मिनिट हा.
मी पहिलीला होतो, पहिलीला. <laughs> तुला ग्रीन स्क्रीन मध्ये काही दिसतं का मंगेश? काही लावलेलं दिसतं का माझ्या बॅकग्राऊंडला? काही बॅकग्राऊंडला काही फोटो दिसतो का लावेल? बघ बरं ग्रीन स्क्रीन मध्ये आता आलेला आहे. हो हो. <laughs> Thank you, thank you. वा वा, मग जमलं घर ग्रीन स्क्रीन आलं बरं मा याच्यामध्ये ऑप्शन. आ, मैं ठीक हूँ गुरुजी गुरुजी नमस्ते नमस्ते. स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो गुरुजी और मेरे वीडियो पर एक कमेंट कीजिए. हमको भी गणित सीखना है, टोटली ब्लाइंड है लेकिन हमको जनरल नॉलेज सीखना है, हमको ज्ञान अ, गणित थोड़ा, क्योंकि हमको स्पर्धा परीक्षा में आपका गणित अ, सुनना है. अ, गणित के क्लास चालू करना है सर. या सर्व. तो सर लाइव को लाइक कर दीजिए सर. लाइक कर दीजिए सर प्लीज.
Thank you, thank you. तो लाइक कर दीजिए सर और मेरे वीडियो पर एक कमेंट कीजिए, लॉन्ग वीडियो पर एक कमेंट कीजिए सर. Thank you. Subscribe कर दो, लाइक करो सभी लोग. ला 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 ला. रेशमाच्या रेघानी लाल काल्या धाग्यानी कर्णकटय कशी कमी काडी. मंगेश या सर्वांनी मंगेश विठू माऊलीचं दर्शन घ्यायली. हम्म, ला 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 ला. लाईक करो, कमेंट करो फटाफट. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. हम्म, हम्म, हम्म. अं, राठोड सर कहते हैं वो. नमस्ते सर, मंगेश भाई बोल रहे हैं. हा, लय लांब लांबचे लोक येतात रे आपल्यासाठी. खूप लांब लांबचे लोक येतात लाईव्ह मध्ये, पण काही काही असे येतात अं, परेशान करणार येतात रे बाबा. ओ हो हो. तर भेटूया मंगेश. एक अं, मी ना अं, थोडीशी चार साडेचार पाच वाजता घेतो लाईव्ह.
कैसे हो सर आप? मंगेश सर बोल रहे हैं हमारे. बाय बाय सर्वांना. मंगेश, बाय बाय, येतोय मी. हम्म.